नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आरोग्य सेवक या पदासाठी महत्त्वपूर्ण टेक्निकल क्वेश्चन पाहत आहोत. हे पाचवं लेक्चर असेल. यापूर्वी आपण चार लेक्चर अपलोड केले, तुम्ही ते चारही लेक्चर पाहू शकता. आय बटनला तुम्हाला लिंक दिलेली आहे. मित्रांनो, या लेक्चरच्या माध्यमातून आपण भौतिकशास्त्र या विषयावरचे आपण क्वेश्चन डिस्कस करूया. यापूर्वी आपण केमिस्ट्रीवरचे शंभर most I M P question पाहिलेत, त्यानंतर बायोलॉजीवरचे शंभर most I M P question पाहिलेत. तर या लेक्चरच्या माध्यमातून भौतिकशास्त्र या विषयावरचे एकूण पन्नास क्वेश्चन डिस्कस करूया. त्यासोबतच जर तुम्हाला नोट्स हवे असतील, तर तुम्हाला क्वेश्चन बँक हवा असेल तर तुम्ही Digital JK आपले प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी फक्त पन्नास रुपयामध्ये नोट्स बाय करू शकता. तर मित्रांनो, पहिला क्वेश्चन डिस्कस करूया. अदिश राशीचे वर्णन करण्यासाठी टिंबटिंब आहे, तर फक्त परिमाण पुरेसे असते. अदिश राशी सदिश राशी म्हणजे काय हे सुद्धा तुम्हाला कन्सेप्ट माहीत असणं गरजेचं आहे. आपण फक्त क्वेश्चन आणि आन्सर या ठिकाणी डिस्कस करणार आहे. जर तुम्हाला नोट्स हवे असतील तर तुम्ही आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी तुम्ही फक्त पन्नास रुपयामध्ये नोट्स बाय करू शकता. तर या ठिकाणी अदिश राशीचे वर्णन करण्यासाठी फक्त परिमाण पुरेसे असते, तर सदिश राशीचे वर्णन करण्यासाठी दिशा व परिमाण दोन्हीही आवश्यक असते. अदिश राशीसाठी फक्त परिमाण पाहिजे आणि सदिश राशीसाठी दिशा पण पाहिजे, म्हणजे डायरेक्शन पण पाहिजे आणि परिमाण पण पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालील दिलेल्या राशीपैकी अदिश राशी टिंबटिंब आहे, तर चाल ही अदिश राशी आहे, चाल ही अदिश राशी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या राशीपैकी सदिश राशी कोणती आहे, तर अंतर हे सदिश राशी आहे, अंतर हे सदिश राशी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, जर एखादी वस्तू एक समान वेगाने जात असेल तर त्या वस्तूची चाल व दिशा सारखी असते, चाल व दिशा सारखी असते. जर एखादी वस्तू एक समान वेगाने जात असेल तर त्या वस्तूची चाल आणि दिशा सारखीच असते. सर्व क्वेश्चन तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. त्यानंतर त्वरण म्हणजे टिंबटिंब बदलाचा दर होय, तर त्वरण म्हणजे वेग बदलाचा दर होय. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, या ठिकाणी पहा, ए व बी या दोन सदिश परिमाण सारखेच आहे. जर परिणामी सदिश शून्य असेल तर त्याच्यामधील कोन किती असतो, तर एकशे ऐंशी अंशाचा असतो. मित्रांनो, हे जे टेक्निकल क्वेश्चन आहे, जे की मॅथमॅटिकवरचे क्वेश्चन आहे, ते तुम्हाला मॅथमॅटिकचे क्वेश्चनसुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. तर पुढचा बारावा प्रश्न पहा मित्रांनो, पदार्थाची चाल नेहमीच टिंबटिंब असते, तर पदार्थाची चाल नेहमीच धन असते. त्यानंतर पुढचा तेरावा प्रश्न आहे, जर एखादी वस्तू वेळेच्या समप्रमाणात अंतर कापत असेल तर त्या वस्तूची चाल टिंबटिंब असते, तर त्या वस्तूची चाल ही स्थिर असते. जर एखादी वस्तू वेळेच्या समप्रमाणात अंतर कापत असेल तर त्या वस्तूची स्टार चाल स्थिर असते. जर एखादी वस्तू एक समान गतीने जात असेल तर तिचे त्वरण टिंबटिंब असते, तर तिचे त्वरणसुद्धा कसं असते? स्थिर असते. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, चेंडू वर फेकला असता गुरुत्वीय त्वरण, गुरुत्वीय त्वरणचं आपण जी असं म्हणतो त्याला किंवा जी या सिम्बॉलने दर्शवलं जातं, तर गुरु गुरुत्वीय त्वरण हे मुख्य टिंबटिंब असते, तर ऋण असते. त्यानंतर सोळावा प्रश्न आहे, विरामावस्थेपासून गतिमान झालेल्या झालेला एका वस्तूचा वेग पाच सेकंदांनी पंधरा मीटर से मिलीसेकंद झाल्यास त्या वस्तूचे त्वरण टिंबटिंब असले पाहिजे, तीन एम एस स्क्वेअर असला पाहिजे. हे जे गणित आहे ते मॅथमॅटिक्सचं आहे, ते तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर परत एकदा मॅथमॅटिक्सचं गणित आहे, जे जे मॅथमॅटिक्सचे गणित आहे ते सर्व तुम्ही समजून घ्या आणि तशा प्रकारे तुम्ही तयारी करू शकता. जर तुम्हाला क्वेश्चन बँक हवा असेल तर आपलं Digital J K play store application download करा. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या ठिकाणी क्वेश्चन बँक तुम्ही समजून घेऊन त्या ठिकाणी प्रॅक्टिस करू शकता. त्यानंतर एकोणीसवा प्रश्न आहे, एका मनोऱ्याच्या शिखरावरून खाली सोडलेला दगड चार सेकंदानंतर जमिनीवर पडतो तर त्या मनोऱ्याची उंची साधारणतः किती असेल? तर एकशे अठ्ठ्याहत्तर मीटर असेल, फक्त अठ्ठ्याहत्तर मीटर असेल. हे सुद्धा मॅथमॅटिक्सचं उदाहरण आहे. त्यानंतर कोणत्याही वस्तूची विराम अवस्था किंवा एकसमान गतीने जाण्याची अवस्था बदलण्यासाठी टिंबटिंब आवश्यकता असते, तर वस्तुमानाची आवश्यकता असते. एकवीस, बल हे टिंबटिंब निगडीत आहे, तर बल हे गतीशी निगडीत आहे, बल हे गतीशी निगडीत आहे. त्यानंतर मोस्ट I am P प्रश्न आहे, बलाचे एम के एस पद्धतीतील एकक हे न्यूटन आहे. हा प्रश्न तुम्हाला शंभर टक्के विचारला जाऊ शकतो, हे प्रश्न तुम्हाला पाठ पाहिजेत. बलाचे एम के एसमधील एकक जे आहे ते न्यूटन आहे. त्यानंतर बलाचे सी जी एस पद्धतीतील एकक हे डाईन आहे, डाईन. बलाचे सी जी एस पद्धतीमधील या ठिकाणी काय आहे एकक आहे डाईन. त्यानंतर एक न्यूटन टिंबटिंब डाईन आहे, तर एक न्यूटन दहाचा स्क्वेअर अशा प्रकारचे या ठिकाणी याचं उत्तर येते. हे सर्व उत्तर तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. त्यानंतर पंचवीसवा प्रश्न, कोणतीही वस्तू हलवण्यासाठी लागणारे बल हे वस्तूच्या टिंबटिंबवर अवलंबून असते, तर वस्तुमानावर अवलंबून असते. कोणतीही वस्तू हलवण्यासाठी लागणारे बल हे वस्तूच्या वस्तुमानावर अवलंबून असते. सव्वीसवा प्रश्न, वस्तूवर कार्यरत असलेले बल दुप्पट केले तर तिचे त्वरण टिंबटिंब होते, तर दुप्पट होते. त्यानंतर पुढचा प्रश्न मॅथमॅटिक्सचा आहे, हे सुद्धा तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर अठ्ठावीसवा प्रश्न आहे, एका प्रोटॉनने दुसऱ्या प्रोटॉनवर प्रयुक्त केलेल्या विविध बलापैकी सर्वात तीव्र बल टिंबटिंब होय, तर केंद्रिकीय बल हे सर्वात तीव्र तीव्र बल आहे. त्यानंतर एकोणतीसवा प्रश्न आहे, एका न्यूट्रॉनने एका प्रोटॉनवर प्रयुक्त केलेल्या विविध बलामधील सर्वात तीव्र बल हे केंद्रीय बल आहे. एका प्रोटॉनने दुसऱ्या प्रोटॉनवर केलेले बलातील सर्वात तीव्र बलसुद्धा केंद्रीय बल आहे आणि एका न्यूट्रॉनने एका प्रोटॉनवर केलेले प्रयुक्त असलेले जे सर्वात तीव्र बल आहे ते सुद्धा केंद्रीय बल आहे. अशा प्रकारचं त्याचं आन्सर आहे. त्यानंतर एकतीसवा प्रश्न आहे, वजनाचे एम के एस पद्धतीतील एकक हे न्यूटन आहे. वजनाचे एम के एस पद्धतीतील एकक न्यूटन आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, हा प्रश्न तुम्ही तोंडपाठ करा. बत्तीसवा आहे, दहा के जी वस्तुमान असलेल्या वस्तूचे ध्रुवावरील वजन टिंबटिंब असते तर अठ्ठ्याण्णव पॉईंट तीन एन अशा प्रकारचं या ठिकाणी वजन असते. त्यानंतर पुढचा आहे मित्रांनो मॅथमॅटिकवरचा क्वेश्चन आहे, तेहतीसवा प्रश्न तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर चौतीसवा प्रश्न, दोन प्रोटॉनमध्ये असलेले विद्युत चुंबकीय बल त्यांच्यामध्ये असलेल्या टिंबटिंब बलापेक्षा जास्त असू शकते तर गुरुत्व बलापेक्षा जास्त असू शकते. त्यानंतर पस्तीसवा प्रश्न आहे, केलेले कार्य टिंबटिंब असते तर धन असते. केलेले कार्य हे धन असते. त्यानंतर एम के एस पद्धतीतील कार्याचे एकक टिंबटिंब आहे तर जूल आहे. हे सर्व तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. एम के एस पद्धतीतील कार्याचे एकक हे जूल आहे. सी जी एस पद्धतीतील कार्याचे एकक अर्ग आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. सी जी एस पद्धतीतील कार्याचे एकक म्हणजे वर्कचे एकक अर्ग आहे. त्यानंतर एम के एस पद्धतीतील कार्याचे एकक काय आहे तर जूल आहे. स्प्रिंग दाबली असता स्प्रिंगची स्थितीज ऊर्जा काय होते तर शून्य होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कार्याचे सी जी एस पद्धतीतील एकक अर्ग आहे. डबल रिपीट प्रश्न झालेला आहे. त्यानंतर ऊर्जेचे एम के एस पद्धतीतील एकक हे जूल आहे. ऊर्जा एम के एस पद्धतीमध्ये जूल या एककाने मोजली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, तुमच्या शरीराची स्थितीज ऊर्जा कमीत कमी असते तेव्हा जेव्हा तुम्ही जमिनीवर झोपलेले असता. तुमच्या शरीराची स्थितीज ऊर्जा कमीत कमी असते जेव्हा तुम्ही झोपलेले असता, जमिनीवर झोपलेले असता तेव्हा स्थितीज ऊर्जा कमी असते. त्यानंतर सरळ दोलकाचा दोलनकाल खालीलपैकी यावर अवलंबून असतो तर दोलकाची लांबीवर अवलंबून असतो. त्यानंतर एक चौवेचाळीसवा प्रश्न आहे, सेकंद दोलकांचा दोलनकाल टिंबटिंब असतो तर दोन सेकंद असतो. हा सुद्धा प्रश्न मोस्ट I am P आहे, सी ई टी दोन हजार दहाला विचारलेला प्रश्न आहे. त्यानंतर पंचेचाळीसवा प्रश्न, वारंवारतेचे एकक टिंबटिंब आहे तर हर्ट्समध्ये या ठिकाणी वारंवारता मोजली जाते. त्यानंतर I M A असलेला सरळ आवर्त दोलन एका आवर्तनातून एकूण टिंबटिंब अंतर कापतो तर चार ए अंतर कापतो. हे सुद्धा तुम्हाला मॅथमॅटिक्सचं उत्तर आहे किंवा मॅथमॅटिकवरचं म्हणजे मॅथमॅटिक जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्या प्रॉब्लेमवरचे या ठिकाणी हे क्वेश्चन आहेत, ते तुम्हाला प्रॉब्लेमवरचे क्वेश्चनसुद्धा परीक्षेमध्ये एक ते दोन विचारले जाऊ शकतात, त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. त्यानंतर एकोणपन्नासवा, सरळ आवर्तने गतीने फिरणाऱ्या पदार्थकांचा दोलनकाल म्हणजे त्याच गतीत एकाच येणाऱ्या मधला कालावधी होय. हा स्थानबिंदू म्हणजेच विरामावस्था आहे. सरळ आवर्तने गतीने फिरणाऱ्या पदार्थ पदार्थकणाचा दोलनकाल म्हणजे त्याच गतीत एका स्थानबिंदूवर लागोपाठ दोन वेळा येणाऱ्या मधला कालावधी म्हणजे हा जो स्थानबिंदू आहे त्याला आपण विरामावस्था असं म्हटलं जातं. त्यानंतर पन्नासवा प्रश्न आहे, पदार्थाचे तापमान टिंबटिंब दर्शवते. तर पदार्थाचे तापमान पदार्थात असलेली उष्णतेची पातळी दर्शवते. तर पुढचा प्रश्न आहे, पदार्थाला उष्णता दिली असती त्या पदार्थाच्या रेणूची हालचाल जोरात होत असते, अशा प्रकारच्या या ठिकाणी योग्य उत्तर असेल. त्यानंतर परत एकदा प्रश्न या ठिकाणी पहा मित्रांनो, मॅथमॅटिकवरचा प्रश्न आहे, पण हा प्रश्न तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. एखाद्या पदार्थाचे तापमान शंभर अंश सेल्सिअस असेल त्या पदार्थाचे केल्विन मापन श्रेणीमध्ये तापमान किती असते? तर दोनशे त्र्याहत्तर केल्विन असते. म्हणजेच शंभर अंश सेल्सिअस इक्वल टू तीनशे त्र्याहत्तर, तीनशे त्र्याहत्तर केल्विन अशा प्रकारे आहे. तीनशे त्र्याहत्तर आहे, तीनशे त्र्याहत्तर केल्विन अशा प्रकारचं या ठिकाणी केल्विनमध्ये त्याचं मापन करता येते. त्यानंतर त्रेपन्नवा प्रश्न आहे, पदार्थाच्या टिंबटिंब अवस्थेत त्यांच्या रेणूमधील आकर्षण बल जास्तीत जास्त असते, तर स्नायूमध्ये अवस्थेमध्ये त्याचं आकर्षण बल जास्तीत जास्त असते. जेव्हा बाष्पाचे संघन संघनन होऊन द्रव्यात रूपांतर होते तेव्हा उष्णता बाहेर टाकली जाते. मित्रांनो, उष्णतेचा सुवाहक लोखंड आहे. त्यानंतर उष्णतेचा दुर्वाहक लाकूड हा आहे. त्यानंतर बर्फा बर्फाचे पाण्यात रूपांतर होत असताना उष्मा ग्रहण केला जातो आणि तापमान वाढ होते. त्यानंतर अठ्ठावन्नवा प्रश्न आहे, बहिर्वक्र आरशाने तयार होणारी प्रतिमा नेहमी वस्तूपेक्षा आकारमानाने लहान असते. त्यानंतर एकोणसाठवा प्रश्न आहे, गोलीय आरशासमोर तुम्ही किती कितीही अंतरावर उभे राहिला तरी प्रतिमा सुलटी दिसते, म्हणून तो आरसा टिंबटिंब असला पाहिजे, तर तो आरसा अंतर्वक्र असला पाहिजे. त्यानंतर साठवा प्रश्न आहे, अंतर्वक्र आरशाने तयार होणारी प्रतिमा ही टिंबटिंब असते, तर नेहमी वास्तव व उलटी असते. अशा प्रकारे मित्रांनो आपण भौतिकशास्त्रावरचे एकूण साठ क्वेश्चन डिस्कस केलेत. अजून आपण या यामध्ये साठ क्वेश्चन नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून डिस्कस करूया. जर तुम्हाला क्वेश्चन बँक हवा असेल तर तुम्ही Digital JK आपलं प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही त्या ठिकाणी question bank test series buy करू शकता शंभर रुपयामध्ये. जर तुम्हाला फक्त वन डेजमध्ये रिव्हिजन करण्यासंदर्भात जर most I M P one liner जर नोट्स हवे असतील तर फक्त पन्नास रुपयामध्ये तुम्ही नोट्स बाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला Digital JK आपलं प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करणं गरजेचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. धन्यवाद मित्रांनो, thank you, Jai Hind, Jai Maharashtra.